मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाला तब्बल 2 महिने उलटून गेले आहेत. मात्र आता सीआयडीने नवीन फास टाकला आहे, जो की वाल्मिक कराडला देखील टाकण्यात आला होता. मात्र सीआयडीने वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्यासाठी न्यायालयाकडे परवानगी मागितल्यानंतर मात्र वाल्मिक कराड शरण आला होता. तसंच आता कृष्णा आंधळे देखील शरण येऊ शकतो, कारण की सीआयडीने आता कोर्टाकडे त्याची संपत्ती जप्त करण्याची परवानगी मागितली आहे आणि ती कोर्टाने परवानगी देखील दिली आहे. त्यामुळे त्याची संपत्ती आता जप्त केली जात आहे. त्यामुळे लवकरच आता कृष्णा आंधळे देखील पोलीस यंत्रणेला शरण येऊ शकतो असा दावा देखील केला जात आहे. त्यामध्येच आता वाल्मिक कराड हा पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यामुळेच आता कृष्णा आंधळे सापडल्यानंतर या गुन्ह्याचा पूर्णपणे तपास होऊ शकतो असा देखील आता दावा केला जात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे सर्व आरोपी पोलिसांच्या नक्कीच हाती असतील असे प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे.